राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेबांना विनंती करतोय की आणि खरंच आमच्या धारावीकरांसाठी हा एक आनंद उत्सव आहे आणि मी देवेंद्रजींचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की धारावीकरांच्या जीवनामध्ये आज आपण आनंद उत्सव आणलात आणि धारावीकरांचं उद्याचं स्वप्नातलं घर आपल्या रूपाने साकार होणार आहे. मी आदरणीय देवेंद्रजींना विनंती करतोय की आपण धारावीकरांशी संवाद साधावा. आदरणीय देवेंद्रजी.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या स्वागत कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी, शिवसेनेचे नेते माजी खासदार राहुल शेवाळेजी, आमदार कॅप्टन तमिल सेल्वनजी, त्याचप्रमाणे आमदार प्रसाद लाडजी, आपले उमेदवार श्री रवी राजाजी, या ठिकाणी उपस्थित नीरज उभारे, दीपक सिंग, त्याचप्रमाणे नीला सोनवणे, मंगला विष्णू गायकवाड, वैशाली नवीन शेवाळे, कोमल जैन, वकील शेख, भास्कर शेट्टी, रमेश नाडर, मणिबालन, बाळा तवर, ॲडव्होकेट उज्ज्वला यादव, सर्वच मंचावरील रमेश नाडर आणि सर्व मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की धारावीमध्ये आपण सगळ्यांनी इतकं भव्य स्वागत हे माझं केलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
खरं म्हणजे धारावी ही अनेक लोकांना एक खूप मोठं स्लम म्हणून माहिती आहे, पण ज्यांना खरी धारावी माहिती आहे ती अतिशय बहुरंगी धारावी आहे, अतिशय बहुढंगी धारावी आहे, अतिशय ज्या ठिकाणी कलाकुसर आहे, ज्या ठिकाणी निर्मिती आहे, ज्या ठिकाणी एक ज्याला आपण म्हणू शकतो अशी आर्थिक इकोसिस्टीम आहे, अशा प्रकारची धारावी आहे की ज्या धारावीमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या कुंभारवाड्यामध्ये तयार होणारं काम असेल किंवा धारावीमध्ये चामड्यावर होणारी प्रक्रिया असेल, त्यातनं बनणाऱ्या गोष्टी असतील, इथली फूड इंडस्ट्री असेल, अनेक गोष्टी सांगता येतील की या मुंबईमध्ये अतिशय उत्तम दर्जाच्या गोष्टी जर कुठे तयार होत असतील तर या आमच्या धारावीमध्ये तयार होतात. अतिशय कष्टाळू, अतिशय मेहनती लोक या धारावीमध्ये राहतात आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं इतके वर्ष या धारावीच्या बद्दल चर्चा खूप व्हायच्या. ज्यावेळी राजीव गांधी देशाचे प्रधानमंत्री होते त्यावेळी चर्चा झाली की धारावी एशियातलं सगळ्यात मोठं स्लम आहे आणि म्हणून याचा पुनर्विकास झाला पाहिजे. पण त्यानंतर 30 वर्ष निघून गेले, काही झालं नाही. पण माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपलं भाजप सेनेचं सरकार आलं आणि आम्ही या धारावीच्या पुनर्विकासाचा विषय हातामध्ये घेतला आणि आज मला अतिशय आनंद आहे की रेल्वे विभागाची जमीन आपण मिळवली, अन्य जमीन देखील आपण मिळवली आणि धारावीचा पुनर्विकास सुरू केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो, काही लोक खूप वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी फैलवतात, म्हणून स्पष्टपणे सांगतो, धारावीतल्या सगळ्या पात्र लोकांना धारावीमध्येच या ठिकाणी त्यांचं हक्काचं घर मिळणार आहे. आणि या ठिकाणी जे सगळ्यात छोटं घर आहे तेही 300 स्क्वेअर फुटाचं नाही, ते 350 स्क्वेअर फुटाचं असणार आहे. हा देखील राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये SRAच्या बिल्डिंग रिहॅबच्या ज्या व्हायच्या या व्हर्टिकल झोपडपट्ट्या होत्या. आम्ही सांगितलं चालणार नाही, धारावीत राहणाऱ्या प्रत्येकाचं क्वालिटी ऑफ लाईफ सुधारलं पाहिजे. एखाद्या प्रायव्हेट हाऊसिंग सोसायटीला लाजवेल अशा प्रकारचं रिहॅबचं डिझाईन हे आम्ही या ठिकाणी तयार केलेलं आहे. इथे राहणाऱ्या एक एक व्यक्तीला आपल्या जीवनातलं परिवर्तन लक्षात येईल. त्या बिल्डिंग्समध्ये अमेनिटीज असतील, त्या बिल्डिंगमध्ये सोयी असतील, व्यवस्था असतील, त्या बिल्डिंगला सगळ्या व्यवस्था केल्यानंतरही कुठल्याही पद्धतीनं मेंटेनन्स लागणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था या बिल्डिंगमध्ये आपण केलेली आहे. आणि एवढंच नाही तर धारावीचा संपूर्ण विकास करताना या ठिकाणी या सगळ्या एरियामध्ये गार्डनही तयार करणार आहोत, या क्षेत्रामध्ये खेळाचं मैदानही तयार करणार आहोत आणि विशेषतः धारावीमध्ये जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाच्या आधारावर ही धारावी उभी आहे. त्यामुळे रहिवासी लोक इकडे आणि व्यवसाय दुसरीकडे असं चालू शकणार नाही. आणि म्हणून हाही निर्णय आम्ही घेतला की ते जे व्यवसाय या ठिकाणी होतात त्यांना याच ठिकाणी आहे त्यापेक्षा चांगल्या व्यवस्था आम्ही करून देणार आहोत आणि सगळे व्यवसाय याच ठिकाणी राहतील. आणि एवढंच नाही तर एकदा धारावीचं रिडेव्हलपमेंट पूर्ण झालं, व्यवसायांना जागा दिल्या की त्यानंतर पुढचे 5 वर्ष त्या सगळ्या व्यवसायांना राज्य सरकारचे सगळे टॅक्सेस हे आम्ही माफ करणार आहोत, जेणेकरून त्यांना आपला जो काही या ठिकाणी व्यवसाय आहे तो चांगल्या पद्धतीनं उभा करता आला पाहिजे. यासोबत जे अपात्र आहेत त्यांनाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. प्रत्येक अपात्रालाही या ठिकाणी आम्ही ठरवलंय की जे अपात्र आहेत त्यांनाही राहण्याकरता स्वतःचं हक्काचं घर हे आम्ही देणार आहोत. धारावी हा पहिला प्रकल्प असेल की ज्यामध्ये पात्रही पुनर्वसित होतील आणि अपात्रही पुनर्वसित होतील. कारण आम्ही विचार केला, अपात्रांना जर वाऱ्यावर सोडलं तर मानवतेच्या दृष्टिकोनातूनही चूक होईल आणि शेवटी ते तरी कुठेतरी राहायला जातील, नवीन झोपडी बांधतील, म्हणजे एक झोपडी काढायची आणि दुसरीकडे झोपडी बांधायची, अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं नाही. आणि म्हणून याला स्पेशल प्रोजेक्ट अशा पद्धतीचा दर्जा दिलाय. आणि तुम्हाला सांगतो, ही जी धारावी आहे ही कोणाला दिलेली नाही, धारावी SRA मध्ये DRP ला दिली आहे, कोणा खाजगी व्यक्तीला धारावी आम्ही दिलेली नाही, ती DRP ला दिली आहे. आणि या DRP मध्ये राज्य सरकार स्वतः हिस्सेदार आहे, या DRP मध्ये SRA स्वतः हिस्सेदार आहे. त्यामुळे कोणीतरी विकासक या धारावीची जमीन लाटेल, कोणीतरी घेऊन जाईल, हा स्कोपच ठेवलेला नाही. या जमिनीच्या मालकीमध्ये आमची राज्य सरकारची, तुमची, कारण राज्य सरकार म्हणजे तुम्ही आहात, तुमची मालकी त्या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. जे लोक तुम्हाला सांगतात की तुमची जमीन विकून टाकली, कोणाला देऊन दिली, त्यांना फक्त एवढंच विचारा, थोबाड वर करून आमच्याकडे येता, इतक्या वर्षात आमच्याकरता तुम्ही काय केलं हे सांगा. आणि मी तुम्हाला हा शब्द देऊन या ठिकाणून जातो आहे, प्रत्येक धारावीकराला घर दिल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. आणि या निवडणुकीनंतर आन बान और शान के साथ मोदी जी को लाकर यहाँ पर भूमि पूजन करेंगे और एक एक आदमी का जीवन उसमें हम परिवर्तन करेंगे. आत्ताच आम्ही माननीय कामराज साहेबांना या ठिकाणी हार घालून श्रद्धांजली अर्पण केली आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो, तिथनं खाली आल्यानंतर AIADMK पक्षाने भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला पूर्ण समर्थन घोषित केलेलं आहे आणि ते देखील या ठिकाणी त्यांच्या लोकांसहित आपल्याला निवडून देणार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो, आमचा कुंभारवाडा असेल, कुंभार समाज असेल, लेदरवर काम करणारे असतील, फूड इंडस्ट्री असेल, पॉटरी असेल, या सगळ्यांना आश्वस्त करतो की तुमच्या सहित हा विकास होईल, तुम्हाला विकसित करूनच हा विकास होईल, हा तुम्हाला विश्वास मी देतो. आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, 15 तारखेला आपल्याला मतदानाला जायचं आहे. ज्या ठिकाणी कमळ असेल तिथे कमळाची बटन दाबायची, जिथे धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाणाची बटन दाबायची आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्या. 15 तारखेला आमच्या धनुष्यबाणाची आणि कमळाची काळजी तुम्ही घ्या आणि त्या 16 तारखेपासनं धारावीकरांची काळजी आम्ही घेणार आहोत, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांना संक्रांती पण येते आणि पोंगलही येते. संक्रांती आणि पोंगलच्या शुभेच्छा.